महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनी त्यांच्या पुतळा परिसराचा पालिका प्रशासनाला विसर पडल्यानं मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक राम जाधव यांनी स्वच्छता करून अभिवादन केलं.
दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनी विविध संघटना संस्थांनी त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. दुसऱ्या दिवशी तिथं स्वच्छता करून घेण्याची महापालिका स्वच्छता विभागाची जबाबदारी होती. पावित्र्य जपलं पाहिजे होतं, परंतु त्याचा विसर प्रशासनाला पडला. त्यामुळं पुतळ्याच्या परिसरात कचरा पसरला होता. याचीच दखल घेत शनिवारी तीस नोव्हेंबर रोजी पुतळा परिसर स्वच्छ करून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. अशा प्रकारे महापालिकेला संदेश दिला की शहरातील प्रत्येक महापुरुषाच्या पुतळा परिसरात स्वच्छता झालीच पाहिजे, त्यांचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, असं मनोगत मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक राम जाधव यांनी व्यक्त केलं. यावेळी अजिंक्य शिंदे, राहुल दहीहंडे, राजाभाऊ गेजगे, वीरेश कलशेट्टी, अतुल खांडेकर आदींची उपस्थिती होती.